हे आमचा छोटासा परिसर.
हाय.
आणि या मॅडम पहिल्यांदाच खूप वर्षांनी ह्या नगर जिल्ह्यात आलेले आहेत. या अगोदर शिरूरपर्यंतच पोहोचले होते त्या, बरोबर ना?
हा, फर्स्ट टाइमच आले श्रीगोंदाला.
कसं वाटलं आमचा हे डोंगर परिसर, हे आता हिरवळ?
खूप मस्त आहे वातावरण, तर खूप भारी आहे इथलचं.
त्यात योगायोगाने पाऊस इतका झाला, त्यामुळं तर काहीच अडचण नाही.
हो ना, किती हिरवगार झालंय वातावरण, एकदम मस्त दिसतंय सगळं, भारी आहे.
तुला हिची पण इच्छा होती, पण आता त्यांच्या जायच टाइम झाला. हे आमचे छोटेसे रोज गुलाबाची फुलं.
नाही ना, एक गुलाब.
एकच नाही, जास्त नेऊ नको. हा.
दोन्ही नेणार.
मला पण द्या की मग एक. तीन येणार आहे तर मी काय तीन येणार आहे तर मी काय वाईट केलंय मग?
उद्या शूटिंगला घ्या ना, आत्ता घेऊन काय काय उपयोग? ठीक आहे ना, मग एक राव, एक घ्या, तू एक घे.
ठीक आहे, ठीक आहे, एक एक एक.
एक एकच घ्या.
चालतंय ना.
हा, नी ते नी. हा,
घे घे.
तुम्हाला.
चला आता आपण आपली जर्नी स्टार्ट करू.
तू एक घे, मला एक दे.
आमचं शेत, गावाकडलं तळं दिसेल तुम्हाला. चला.
हो.
हे बघा, फॅन फिरतोय, फॅन. तळ्याला दोन्ही बाजून पाणी भरपूर आलेले. हे वसाऱ्यावरती मका लावलेली. तर सोमा पण आलेला आहे. हे आमचं शेतात हे पीक आहे. कशाचं आहे सांग, तू सांग ना, ओळख ना.
काय लावलंय हो हे?
आता मी काय सांगू?
मका आहे का तुम्हाला?
हा,
मका आहे का?
तुला मका वाटते? चल जवळ नेऊन बघ. हा, आता सांग, जवळ जवळ बघ.
काय हे?
ही ती ती नाही, ही पुढचं.
अहो, शेतातलं एवढं थोडी नॉलेज आहे मला.
तुमच्या चाकणमध्ये नाही का?
नाही ना, जास्त शेती वगैरे नाही त्या साईडला.
सगळं प्लॉटिंग,
प्लॉटिंग सगळं आता MIDC area आहे ना आमचा, सगळं प्लॉटिंग भरलेलं आहे.
त्यामुळं लहानपणीपासून.
काय करायचंय मला?
हा, प्लॉटिंग नाही पण फार्म हाऊस म्हणा.
प्लॉटिंग करायचंय.
सोमाची इच्छा आहे, शेळी पालन, कुक्कुट पालन, काय.
ही काय मोकळं राहणार वरती, काही करू.
हा, जाऊ आपण.
हा,
काय काय असेल सांग, ओळख आता.
ऊस आहे का?
वा वा, <laughs> ऊस असला असतो का?
काय मग?
जाणून बुजून करताय का आमची चेष्टा करताय?
अहो नाही, सिरियसली कधी पिकांमध्ये फिरलेच नाही मी.
बाजरी, बाजरी.
दूध माहिती, दूधवाला बाया या दूध आणून देतात.
भुईमुगा शेंगा कुठं असतात असं ती तसं गंमत झाली. कुठं असतात भुईमुगा शेंगा?
हा
कुठं असतात भुईमुगा शेंगा? भुईमुग शेंगा खाल्ली की नाही?
नो आयडिया.
शेंगदाणा कुठं असतो?
हा, खाल्लं.
ह्याच्या शेतातच असतो.
अरे खाली असतो का वर असतो झाडाला?
खाली असतो, खाली असतो.
हा, ते विचार ना.
हे एवढं माहिती, ते सायन्स मध्ये शिकलेली हो, पुस्तकातलं नॉलेज आहे ते.
पुस्तक नॉलेज जनरली असं हातात नाही घेतलं.
हा, असं नाही गेलेलं आहे.
अरे
मग तिला असं मा हात का काढायचा नाही, तिला शेवग्या शेंगाचं जास्त नाही कळायचं.
अरे सायली आहे पाहिलं तिकडं.
हा हा,
तिला मी भेंडी झाडाला म्हणलं, ती काय म्हणत होतं, अंजीर का काय करू वाटला तिला.
अंजीर का?
हा.
मग ते नवीन आहे ना ते तिथे ही तरी थोडी एक वेळ ऐ चाकण ही तरी आउटसाईडला आहे, ती एकदम नर्रे म्हणले सिटीमध्येच आली पूर्ण.
ते नाही तिला असं सांगितलं ना ही गोष्ट ही आहे. असल्याला आहे ना तसं ते काय म्हणते हो, ते खाजवतं कोणतं ते.
हा, लवंगी लवंगी फोक.
नाही, एवढं नॉलेज आहे.
हा, त्याला हात लावायला लावलं अंगाला.
हा
आम्ही पाहिलं नाही, लहान होतो ना तेव्हा मला आहे ना एका जणाने आळूची पानं खायला लावली होती.
हा,
कच्ची आळूची पानं खाल्ली, थोड्या होत्या. कच्ची खाल्ल्यावरती किती हे होतं, झटका बसतो, जिभेवर खाऊ.
ते हे नाही का रुईटीचं झाड कळायचं नाही काय काय रुईटीचं झाड.
हा.
देवाला वाहते ते रुई.
रुई रुई, हा ते कापसाचं झाड का?
बोखराचं बोखराचं
कसलं कसलं?
बोकरा सुद्धा
बोखराचं म्हणजे
ते हमल्या दारात आहे बघ आता. हा.
बोखराचं त्याला बोकरं येतात का? बोकरं म्हणजे आपल्याकडं आपल्या कसं म्हणतात, फेविक्विक कसं असतं
हा हा हा, ते व्हिडिओज मध्ये पाहिलंय.
मग काय रे? फेविक्विक नाही, तसं काय म्हणायचं आपण, डिंक.
हा.
डिंक कळतो का?
हा हा, कळतो कळतो, व्हिडिओज मध्ये पाहते ना, reels.
डिंक सारखं आहे. हा, Reels मध्ये
reels.
हे मॅडम आहे बाजरी.
बाजरी.
बाजरी आहे.
हे आमचं 25 गुंठे प्लॉटिंग मध्ये सोमा करून एक एक गुंठ्याचा आम्ही पाच पाच गुंठ्याचा एकदम रस्ता ठेवणार आहेत आणि 20 गुंठ्याचं प्लॉटिंग करणार आहे
हा हा
हा, तर बघून घ्या, परत म्हणता
डोंगराला. अरे सोमाचा विचार येत रो हाऊस बांधायची इथं.
हा, चालतंय की, पण कोण राहील?
हा हा,
माणसं आणायची ना रोज, आपण थोडी बार आणायचं.
हे आमचे नाही काय ते भरपूर माती उचलली राव तिकडे सोमा. हो
कुठली ती?
काय माहिती. सोमा आलेला आहे, मी पण शेतात आलेलो आहे. ऍक्च्युली या बाजूने असं एकदम डार्क फेस दिसतोय, तर सनलाईट आल्यानंतर आम्ही एकदम गोरे पान दिसायला लागलो. हे सोमा,
मी आहेच गोरी ऑलरेडी. हा,
तू फेअर मध्ये येते का मीडियम मध्ये येते, कसं म्हणायचं सोमा? सावळी तू गोरी काय तू आणि मी
कोण कोण? मी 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 गोरीच आहे. तुम्ही मीडियम आहे.
मी मीडियम आहे, मी फेअर मध्ये येतो. खिशात काहीतरी दिसतंय सोमा, काय रे?
अरे बिस्किट आणला होता.
मला मला द्या, चला.
कुठून लगडचे तू?
युनिकॉर्नवर मी फास्ट आलो, तू फास्ट दमाने दमाने आला, पण थांबला नाही ना तू.
हा नाही थांबायला आमच्याकडं कोणता आहे?
तुम्हाला खायचं का?
कोणता आहे?
हो का?
बर्बन प्रिडेटर CNC.
नाही. हा, आता ही लागली पाहिजे.
स्टिंग तर कधीच पिऊ नका,
सिंग नाही ना.
स्टिंग नाही पित मी, मला चवच नाही आवडत, औषधासारखं लागतं ते.
स्टिंग पिऊ नका. हा
कसे पितात लोक काय माहिती. इथं फेकू नका, आपलं शेत आहे.
काय होईल
शेतात उगाच
उगतेन बोर बनवू उगतेन.
<laughs> उगत.
शेतात टाकल्यावर काही पण उगत आहे ना.
नाही.
आमच्या नानाने फवारा मारला होता, ते गवत थोडं थोडं जळालंय, तणनाशक. हे आमचे नारळ खूप छान आलेले आहेत.
हे गेलं प्रेडेटर वाद.
टाका टाका टाका.
का
आपलंच शेत आहे.
आपलं शेत आहे ते कुजून जात. हे इकडल्या साईडला बाजरी बघा.
काय मुशी होय तेव्हा.
आलेत आंबे इथले.
मस्त आले.
हे आंबे सगळ्यात घातकी आहे. हे आमचा वावरात आलेला लवाळा. कसे जायचे ते लवाळ्याचे?
विहीर कुठे आहे हो?
ठीक आहे, ते करपट टाकले तिकडे.
हम्म हम्म
हे फवाऱ्याने थोडस जळालंय.
हम्म
एक वेळ हरळ चांगली, पण लवाळा सगळ्यात बेकार.
हम्म.
हरळ तरी गणपतीला थोडी कामाला येते, गणपतीला ठेवायला जमती. ही एक लवाळा नकोच आहे काँग्रेस सारखा.
लवाळा म्हणजे?
ते काय ते गवत, ते दिसते गवत, भयान गवत आहे ते.
हम्म.
बघा तुम्हाला दाखवतो या. हे आम्ही विहीर तयार केली, ह्याला मटेरियल आणून टाकलं. हे मटेरियल आणून टाकलं आणि पाऊस चालू झाला.
वाईट.
मग विहीर बांधायची होती आम्हाला.
हा ना, मस्त आहे विहीर तर.
विहीर मस्त आहे, पण विहिरीत ही सगळं मटेरियल गेलं विहिरीत आणि ते पोचलं. एक खड्डा पडला इथं आणि खड्ड्यातून गेलंय खाली, सगळं सासून बसलंय. आणि सोमा बसलाय त्याच्यामुळे टेन्शन मध्ये. होय सोमा, हे सगळं मटेरियल साचलं नाही इथं
हा? कारपट पण पडला इथं.
कुठं?
हे काय
अरे बापरे, हे तर पण झालंय कसं.
कारपट पडलं आता ती उचला आला.
मशीननेच उचलावं लागेल ते, हाताने तर काही उचलायसारखं नाहीये.
किती खोल आहे विहीर ही?
5 परस, 7 परस सॉरी. हे विहिरीच्या बाजूला आमचं हे नदी छोटीशी एक कोडा आहे म्हणलं, आणि हे 7 परस विहीर आहे. आम्ही पुढच्या वर्षी इथं बांधणार आणि मग सोमा पोहायला उडी वाजणार. होय सोमा? जे व्हाईट रोज लावलेत ते सगळे जंगलाची हद्द आहे. आणि ह्या बाजूला हे आमचं शेत, हे आम्ही आता उभा आहे ते पण. आणि जवळजवळ ही बंधाऱ्याचं ते विहिरीचं ते हे दिसतंय मधी तिथपर्यंत.
वरून घेतोय टॉप अँगल.
बोला ना. हा बोला.
हा, अरे तुमच्या रानातलं मुरुम काढून गेला, तुला कळालं सुद्धा नाही कोण नेला.
मी इतक्या लांब कधी आता ती म्हणली रोज, ती काय म्हटली माहिती का?
बघा तर बघा.
म्हणजे बघा किती रान आहे यांना, की यांना माहित सुद्धा नाही की तुमच्या वावरातून काय नेलंय.
याच्यावर अंदाज लाव की इथपर्यंत एवढं चालतं तुम्ही रोज म्हणली, म्हणजे आपलं शेतच आपल्याला चालायला एवढा कंटाळा आलाय.
असं थोडी असतं.
हा, फक्त लांबच पट्टी.
हा ना, तिथून इथपर्यंत एवढ्या लांब.
लांब पट्टी 150 फुटाची असेल, वर येऊस तर झाली असेल 75 फुटाची, निमित्त झाली असेल.
<laughs> हा,
हे असं आमचं आमच्या वाट्याला नशिबाला आमचं असं शेत आलेलं आहे. तरीही सोमाची आता इम्प्रुव्हमेंट अशी की त्याला इच्छा आहे की शेतात गुरं करण्याची. काय अजून म्हणला तो?
पोल्ट्री फार्म.
कुक्कुटपालन का ना करायचं बाबा.
हा, कुक्कुटपालन त्याच्या भावी फ्युचरमधलं त्याचं प्लॅन आहे.
पोल्ट्री फार्म करायचं. हा.
वर एक पाण्याची टाकी बांधायची,
हम्म, हाऊस करायचं परत.
Farm house.
माणसाने स्वप्न बघितले पाहिजे.
आणि सगळीकडे तो आणि तो आता काय बोलला की रानात आलं की एक पिशवी भरून पुण्याला घेऊन जाता आले पाहिजे, म्हणजे आंबे, चिक्कू
बरोबर आहे, बरोबर.
असं मी फळ डोक्यात ठेवतोय काय, असं कोणतं फळ करता येईल बाबा मला पुण्याहून आलं ना.
म्हणा. त्याला नारळच नारळच एनी टाइम दिसते फक्त वरती.
हा.
हा, नारळ दिसत.
नाही नाही, ते असं आहे समजा बाबा एखादं पेरूचं जरी झाड लावलं तरी बघते किती पिशी भरून येऊ शकतं परत.
हा, पिशवी भरून घेऊन जाऊ शकतो. गवार लावणार आहे तो.
हा,
तो अजून गवार कंटिन्यू राहील बऱ्यापैकी.
गवार पण राहील.
हा, अजून काय शेवग्या शेंगा लावणार आहे तो बांधाच्या कडेला.
हम्म. सगळं तेच लावणार आहे, तुम्ही काय करणार आहे?
नाही नाही, फळ रे फळ.
हा, म्हणजे त्याला घेऊन जायला त्यालाच लागतंय ना, मला नाही लागत एवढं.
हा.
मी नाही खात असलं काही. काय सांगू.
चांगली माती लागली भाऊ इथं खाली मला.
हा, ही माती सोमाला सोमाला म्हणजे आम्हाला दोघांना पण माहिती नाही ऍक्च्युली की याचा पराक्रम कधी झालेला आहे.
काळी माती आली कुठून?
एवढा खड्डा, एवढं माती मुरुम काढून कोणी नेला?
काळी माती आली कुठून?
हा ना, ही काळी माती आली कुठून? म्हणजे खाली दगड आहेत मोठा मोठे. जर चुकून असे हार्ड मोठाले दोघं दगड लागले असते तर आम्ही काय केलं असतं, सोडून दिलं असतं जागेवर. पण सोमाची इच्छा आहे, हा प्लेन करायची इच्छा आहे.
आता विचार करण्यात भाग पडला ते.
एकदा प्लेन केलं ना मग इथं फार्म हाऊस.
मग कुक्कुटपालन उभं आणि दुसरं काहीतरी सुरू.
हा हा, दुसरं तेव्हा एखादं ना बारक्या बारक्या एवढे आंबे होते, नारळाचे झाडं होतील, अशांची शेती करा.
फळबाग होऊ शकते एक चांगली.
हा, पण फक्त एक भीती आहे त्याला की रान जनावर जर इकडून आले.
फळबागाला काय प्रॉब्लेम नाही.
नाही का?
फळबागाला काय करता येतं?
चुकून तारेचं कंपाऊंड करू शकतो तो, है ना?
हा, तारेच्या कंपाऊंडला एवढे पैसे जाते, एवढ्यात पीक नाही व्हायचं तेवढं.
हा, असं आहे का? मग कॅन्सल.
नुसती लाईन आहे ना, लांबली पट्टी.
मग हा लांब पट्टी.
तू रोडला काय पट्टी करणार आहे?
हा, त्याच्यामुळे आम्हाला थोडं प्लॅन पोस्टपोन करावा लागतोय. Sorry, thank you.